Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुखांचा सेवागिरी ट्रस्टच्या वतीनं सत्कार. पुसेगाव येथील परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त सेवागिरी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख भैया यांनी आशीर्वाद घेतले. यावेळी ट्रस्ट वतीनं देशमुख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते राज्यस्तरीय बँड महोत्सव आणि श्वान स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी सेवागिरी देवस्थान समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, माजी अध्यक्ष व विश्वस्त रणधीर जाधव, विश्वस्त बाळासाहेब जाधव, विश्वस्त संतोष वाघ, मदन शेठ जाधव, पुसेगावचे पोलीस उपनिरीक्षक पोमन व इतर मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.